ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. आयुष्यामध्ये प्रतिकूल परिस्थिती येणं काही नवीन नाही. प्रतिकूल परिस्थिती कोणाला चुकलेली नाही. जो जो प्राणी सगळा जन्माला आला त्याला सुख दुःख सुख दुःख लाभ हानी हे सगळं त्याच्या आयुष्यामध्ये सुरूच असतं. पण काही असतात की ते सुख दुःख लाभ हानी या सगळ्या दोन्ही परिस्थितीमध्ये सारखेच असतात. पण आपल्यासारखे काही जण मात्र या परिस्थितीमध्ये चिडचिड करतात, राग करतात, संताप करतात किंवा आम्ही फार निराश होऊन जातो. हे असं व्हायला नको पाहिजे. मग काय करता येईल हेच आपण आज श्री समर्थांच्या श्रीमद भगवंताच्या कृपेनं सगळं बघणार आहोत. फार सुंदर सगळा भाग आहे. पूर्ण ऐकलं पाहिजे, पूर्ण श्रवण केलं पाहिजे, तेव्हाच खरं मर्म कळतं. कारण जे काय सगळं सांगितलं जातं ते समर्थांच्या प्रेरणेनं स्फुरणानं सगळं सांगितलं जातं आणि पूर्ण ऐकल्यावर, पूर्ण औषध घेतल्यानंतर पूर्ण आजार बरा होतो. म्हणून मग हे परिस्थिती तर येतेच, मग ह्या अशा परिस्थितीमध्ये आम्ही समसमान कसं राहता येईल, आम्हाला शांत कसं राहता येईल, स्थिर कसं राहता येईल. तर पहिला मुद्दा तर प्रतिकूल परिस्थिती येते तर का येते, तर बोलले काहीतरी अदृष्ट असतं, म्हणजे काय काहीतरी कर्म असतं. मग आता आमचं कर्म असतं म्हणून येते. मग आम्ही जी भक्ती करतो त्याचा काहीच उपयोग नाही का? असतो, त्याचा उपयोग पण असतो. कसं असतं, आता समजा आपण हॉटेलात गेलो, हॉटेलामध्ये आपण एक 500 रुपयांचं जेवण केलं आणि त्याऐवजी आपण जर त्याला म्हटलं की बोलले माझ्याकडे फक्त 100 रुपये आहेत आणि मला हे सगळं त्याच्या बदल्यात तू पेड करून घे आणि मला जाऊ दे, तर तसं चालणार नाही. आम्ही आज पण भक्ती करत आहोत, आधी पण भक्ती करत होतो, पण आमचं पूर्वकर्म जे आहे ना ते 500 रुपयांचं होतं आणि आमची भक्ती आतापर्यंत 100, 200, 300 रुपयांचीच झालेली आहे. त्याच्यामुळे ना बऱ्याच लोकांना असं वाटू शकतं की मी सगळं करतो आहे पण तरी मला काही फरक पडत नाही. फरक पडेल जेव्हा 500चं आधीचं खाल्लेलं आहे, 500चं पुण्यकर्म होईल तेव्हा निश्चितपणे फरक पडेल. मग आता याचा अर्थ पुण्यकर्म हेच महत्त्वाचं आहे, कर्म हेच महत्त्वाचं आहे. मग आम्ही जे आज भक्ती करतो, पूजा करतो, उपासना करतो ती काहीच कामाची नाही का? मग आम्हाला तर पूर्वीचेच सगळे फळं मिळत आहेत. तर हे आजचं जे आम्ही करतो आहोत ना त्याची फळं आम्हाला उद्या मिळणार आहेत, त्याच्यामुळे ते वाया जात नाही. एक नाम, भगवंताचं एक नाव घेतलेलं सुद्धा वाया जात नाही.
त्याच्यामुळे हे भक्तीमुळे असं होतं, भक्तीमुळे तसं होतं, किंवा हे मिळेल की नाही मिळेल, वाया जाईल की काय, हे अशी भावना ठेवूच नाही. मुख्य महत्त्वाचा मुद्दा काय आहे, प्रतिकूल परिस्थिती ही येतच राहणार. भक्ती कर्म हे त्याच्यामध्ये बोलले हस्तक्षेप करतात, पण ते त्याच्यापेक्षा जास्त प्रबळ असले पाहिजे. आणि ते आपली कर्म आपण मागे कशी करून ठेवलेली आहे मागच्या गतजन्मामध्ये हे कोणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे हे बाकीच्या खोलात घुसायचंच नाही. बोलले आपण फक्त आजचं चांगलं कर्म करत राहायचं. एकतर मागचं कर्म जर त्या ठिकाणी जर मोडता येण्यासारखं जरी नसलं तरी हे आजचं फळ आम्हाला उद्या मिळणार आहे. म्हणजे उद्या निश्चितपणे सुख शांती समाधान मिळणारच आहे, याबद्दल शंका नाही. पण जे आहे त्याला काय, जे परिस्थिती आम्हाला प्राप्त आहे, जी प्रतिकूल परिस्थिती आम्हाला प्राप्त आहे, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये शांत कसं राहायचं, समाधानी कसं राहायचं, सुखानं कसं राहायचं. श्रीरामासारखं प्रभू श्रीराम होते की नाही, तर प्रभू श्रीराम त्या ठिकाणी राज्याभिषेक त्यांचा होणार होता. म्हणजे सकाळी राज्याभिषेक आहे आणि रात्रीतून ते मंथरा कैकेयी यांचं काहीतरी झालं आणि वनवासाला पाठवण्याचं सगळं निश्चित झालं. श्रीरामांना सांगण्यात आलं आणि श्रीराम तयारीला लागले, सोबत सीतामाता आणि लक्ष्मण पण तयारीला लागले. पण जनक जे होते ते बोलायला लागले की बोलले तू जाऊच नको, तू जर गेला तर माझा या ठिकाणी मृत्यू होईल. पण तरी देखील बोलले श्रीरामांनी त्या ठिकाणी बोलले त्यांना असं वाटलं नाही की आपल्याला या ठिकाणी थांबायला लागेल का काय, किंवा आपण थांबलं पाहिजे, किंवा ही वडीलच म्हणतायत मग आपण हे त्यांच्या वचनाचं काही आपल्याला काही ऐकायची गरज नाही. म्हणजे असं मोह किंवा असं त्यांना स्वार्थ त्यांच्याकडे अजिबात उभा राहिलेला नाही. प्रल्हाद होता, वेगवेगळ्या सगळ्या उकळतं तेल काय, डोंगरावरून कडेलोट काय, होलिकेसोबत दहन काय, पाण्यात फेकणं काय, उंच कड्यावरून लोटणं काय, अशा कितीतरी गोष्टी त्यांच्या पण आयुष्यामध्ये आल्या. पण परिस्थिती कितीही प्रतिकूल असली पण त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कमी झालेलं नाही. श्रीरामाच्या चेहऱ्यावरचं हास्य कमी झालेलं नाही, तुकोबांच्या चेहऱ्यावरचं हास्य कधी कमी झालेलं नाही. गाढवावरून धिंड काढली, सगळं घरदार घेऊन घेण्यात आलं, आणखीन बरीच निंदा नालस्ती झाली, खूप साऱ्या गोष्टी झाल्या. चोरीचे आळ म्हणा किंवा सगळं शेत लुटल्याची किंवा शेत कापून नेल्याची किंवा शेतावर व्यवस्थित लक्ष न दिल्यामुळे दिल्या गेलेली शिक्षा म्हणा, खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण प्रतिकूल परिस्थिती बरीच आली, पण चेहऱ्यावरचं हास्य, चेहऱ्यावरची रेषा काही बदललेली नाही. या सगळ्या गोष्टी आपणाला काय सांगू बघत आहेत?
बोलले ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना एक भाग आहे, एक मर्म आहे, ते मर्म आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपणाला एकच निर्देशित करत आहेत की बाबांनो, या ठिकाणी आपली परीक्षा पाहिली जात आहे. की बोलले हे सगळं काही जरी झालं, किती सुख आलं, कितीही दुःख आलं, तरी हे फक्त टेम्पररी आहे, म्हणजे तात्पुरतं आहे, परीक्षा पाहण्यापुरतं आहे, कसोटी आहे. या दोन्ही परिस्थितीमध्ये आम्हाला शांत राहायचं आहे, शांत राहून भगवंतावर लक्ष ठेवायचं आहे, भगवंताला आपलं मानायचं आहे. सुख आलं तरी भगवंत माझाच, मी भगवंताचंच भजन करणार. दुःख आलं तरी भगवंत माझाच, मी भगवंताचंच भजन करणार. आणि ऐन केन प्रकारे आपलं लक्ष भटकवण्याचा प्रयत्न माया करते आहे, पण आमचं लक्ष जर आम्ही पकडून पुन्हा भगवंताकडे आणतो आहे तर आम्ही परीक्षेमध्ये पास होतो आहे आणि आम्हाला अनंत कालासाठी, अनादी कालासाठी मग पुढे सुखाची, जिथे सुखाचं माहेर आहे, माझे माहेर पंढरी भगवतधाम, तिथे आम्हाला जाण्याचा मार्ग मोकळा करून घ्यावयाचा आहे. बाकी इकडे इथे काय सुख आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो, हे तर दुःखालय आहे, हे तर अशाश्वत आहे, ह्याच्यामध्ये काय सुख शोधायचं? नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे, जेनी विष खाता पुढे सुख कैचे. या संसारामध्ये जे जे राघवाशिवाय आहे, जे जे भक्तीशिवाय आहे ते विषासमान आहे. आणि दुःखालयम अशाश्वतम या उक्तीप्रमाणे त्याचं फळ, त्याचा परिणाम दुःख आम्हाला भोगावंच लागणार आहे. म्हणून काही झालं ना बाबा, सुख हे सुद्धा आमची परीक्षा पाहण्यासाठी येतं. आम्हाला फक्त प्रतिकूल परिस्थितीच आठवते, कारण ती आमच्या मनाच्या विरुद्ध असते. सुखाचे दिवस कधी संपून जातात आम्हाला कळत पण नाही, पण सुखात पण आम्हाला सुखामध्ये उतू जायचं नाही. सुखात पण आम्हाला आमचं लक्ष भगवंताच्या चिंतनाकडे, भगवंताच्या ध्यासाकडे, भगवंताच्या सगळ्या उपासनेकडे, मनातून चिंतन, मनातून ओढ भगवंताची असायला पाहिजे. भगवंताचा भक्त वरकरणी देहाने कुठेही कोणतंही कार्य करताना दिसेल, पण त्याच्या आतमध्ये निजध्यास हा भगवंताचा असला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थिती ही ह्या सगळ्या निजध्यासाला बाजूला करण्यासाठी येत असते. राहिला प्रश्न सुखदुःखाचा, तो तर आमच्या कर्मानुसार येत असतो. कर्मापेक्षा पुण्य जास्त झालं तर निश्चितपणे दुःखाचे दिवस जाऊन पुण्य त्या ठिकाणी सुरू होईल.
बऱ्याचदा असं होतं, एखादा व्यक्ती भक्ती करायला लागतो आणि त्याचे नेमके पापकर्मांची फळं मिळायला सुरुवात होतात, तरी भक्तीपासून बाजूला हटू नये. बऱ्याचदा असं होतं की एखादा मनुष्य भक्ती करायला लागतो आणि त्याचे पापकर्म संपून जातात, आधीचे संपण्यावर आलेले असतात आणि पुण्यकर्म सुरू होतात. त्याच्या जीवनात एकदम सुख समृद्धी भरभराट येतं. मग त्याच्याकडे पाहून इतरांना वाटतं ह्याला मिळालं मला मिळालं नाही, आणि मग देवाने काहीतरी पक्षपात केला की काय, म्हणून मग तो भक्तिकर्मापासून बाजूला हटतो. असं पण करू नये. हा सगळा खेळ परीक्षा पाहण्याचा आहे आणि हा सगळा खेळ कर्माचा आहे. केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. आज केलेली भक्ती उद्या फळ देणार आहे, म्हणून भक्ती कदापि सोडू नये. म्हणून सुखदुःखे समकृत्वा लाभा लाभो जया जयो. काही असू द्या, काही असू द्या, मी देवाचा आणि देव माझा. प्रत्येक वेळेस परिस्थिती आली रे आली, वेळ आली रे आली, आपल्या स्वतःला एक जाणीव पाहिजे, एक स्मरण पाहिजे. ही परीक्षा सुरू झालेली आहे, हा पेपर आहे, 2-3 तासाचा पेपर आहे. पेपरमध्ये तेवढा वेळ बेंचवर बसायला लागतं, ते सगळं 2-3 तास सगळं लिहायला लागतं. पेपर झालं की मग काही मौज मजा करता येते, काही खाता येतं, काही पिता येतं, कुठेही जाता येतं. प्रतिकूल परिस्थिती आली की समजून घ्यायचं की आता या ठिकाणी परीक्षा सुरू झालेली आहे, परीक्षेची घडी आहे, मला शोक करायचा नाही, मला माझ्या भगवंतावरचा विश्वास डळमळीत होऊ द्यायचा नाही. हे तर तात्पुरतं आहे, हे तर क्षणिक आहे, हे तर लगेच जाणार, हे तर येणार आणि जाणार, हे तर माझी परीक्षा पाहण्यासाठी आलेलं आहे. म्हणून मला राग करायचा नाही, मला संताप करायचा नाही, मला चिंता करायची नाही, घेतलेला चांगला वसा मला त्यागायचा नाही. इतरांसाठी मी काहीतरी चांगलं करतो आहे त्याच्यामध्ये मला अपेक्षा करायची नाही, कारण ते माझं सत्यकर्म आहे, शुभकर्म आहे, पुण्यकर्म आहे. त्या झाडाला, माझ्या या कर्माच्या झाडाला असंख्य वेगवेगळ्या प्रकारची फळे मिळणार आहेत. जे आम्ही पेरतो तेच उगवतं, तेच आम्हाला परतून मिळतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि वेळ कशीही असली तरी अजिबात डगमगायचं नाही. मी देवाचा आणि देव माझा, स्मरण ठेवायचं. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, स्मरण ठेवायचं. नव्हे सार संसार हा घोर आहे, हे सत्य नाही. मग ते सुखाचं असू द्या किंवा दुःखाचं असू द्या, स्मरण ठेवायचं. मना तुला जर सर्व सुख पाहिजे असेल तर ह्या अनुकूल प्रतिकूलच्या नादी लागू नको. मना पाविजे सर्व हे सुख जेथे, अति आदरे ठेवीचे लक्ष तेथे.
भवाच्या भये दुःख आलं, प्रतिकूल परिस्थिती आली तरी घाबरायचं नाही. का घाबरायचं नाही? भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. या भावाला काय घाबरायचं? रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. म्हणून पुन्हा पुन्हा तेच तेच सगळं अडकणं, पुन्हा पुन्हा फसणं, पुन्हा पुन्हा आसक्ती अजिबात नको. बिनधास्तपणे मुक्तपणे सगळं जीवन आपण जगत राहिलं पाहिजे. अजिबात दुःख आणू नये, अजिबात चिंता आणू नये. जे होतं आहे ते सगळं उत्तम होतं आहे, भगवंताच्या इच्छेप्रमाणे होतं आहे. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोकचिंता नको रे. विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्तिभोगी जावी. म्हणून देहबुद्धी आहे, हे माझं आहे, असं व्हायला पाहिजे, हे तसं व्हायला पाहिजे, ही काय झाली? ही देहबुद्धी आहे. आणि विवेक काय आहे? तर आहे तितुके सगळे देवाचे, आणि मला त्या देवावरच माझं लक्ष प्रत्येक परिस्थितीमध्ये स्थिर ठेवायचं आहे. हा विवेक झाला. विवेक घ्यायचा आणि देहबुद्धी सोडून द्यायची. आणि मग काय उरतं? विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. फक्त मुक्ती, फक्त आनंद, फक्त सुख, बाहेरच्या परिस्थितीशी ते अजिबात संबंधित नाही. माझं मनात जर प्रसन्नता आहे ना, बाहेर परिस्थिती कशी असू द्या. आता बघा ना, मी जर खुश असेल, आनंदी असेल, तर बाहेर एवढं तेवढं माझ्याबद्दल काहीतरी कोणीतरी चूक केली, काहीतरी माझा अपमान केला तरी मी एवढा रिॲक्ट होत नाही, मी सोडून देतो, हसून निघून जातो. पण मुळातच मी त्या ठिकाणी चिडचिड करत असेल, मुळातच मी संतापलेलो असेल, माझी मनस्थिती खराब असेल, तर समोरच्याने थोडं जरी काहीतरी वेडं इकडचं तिकडचं जरी काहीतरी विषय काढला तरी मी रागवतो, तरी मी संतापतो. हा सगळा विषय कशाचा आहे? हा सगळा विषय आत्मस्थितीचा आहे. आत्मस्थिती भंगू न देणे. आणि आत्मस्थिती केव्हा भंगत नाही? जर आपण आपलं लक्ष हे मुळाकडे असेल. मूळ उद्देश काय? तर बाबा आहे त्या परिस्थितीला विसरून एकच एक भगवंताच्या सगळ्या चरणापाशी लक्ष केंद्रित करणे हा मूळ उद्देश. पण हे विसरून जातो. त्यासाठी अखंड नामस्मरण, अखंड उपासना करत राहणे, सद्गुरू चरण कदापि न सोडणे, अखंड श्रवण करत राहणे, अखंड धार डोक्यावर पडत राहिली पाहिजे श्रवणाची, उपासनेची, नामस्मरणाची, महादेवासारखी. आणि मग डोकं शांत राहतं. मग ह्या सगळ्या गोष्टी होत नाही, विसरणं होत नाही, विस्मरण होत नाही. आणि मग लक्षात राहतं की आम्ही वैकुंठवासी आलो कशा करता, आम्ही आलो याची कारण असे. अशा पद्धतीनं वेळ कशी असू द्या, कोणी निंदा कोणी अथवा वंदा, आमचा एकच धंदा हरिगोविंदा. हे सगळं परीक्षेसाठी आहे, मला भुलवण्यासाठी आहे. मी भुलणार नाही आणि माझा मूळ उद्देश सोडणार नाही. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ.